स्नेह जय महाराष्ट्र मित्रांनो, आज व्हिडिओ घेण्याचं कारण असं की बरेच दिवस झाले व्हिडिओ घेतला तर नाही आहे, पण विशेषतः म्हणजे आज मी चंदनसार विभागामध्ये आज मुलाची शाळा असल्यामुळे मुलाला सोडायला आलो, तर अक्षरशः रस्त्याची जी अवस्था आहे ती खरोखर खूप म्हणजे दुरावस्था झालेली आहे पूर्णपणे. त्याच्याकडे महानगरपालिकेचं कुठलंही लक्ष नाही आहे असं लक्षात येत आहे. कारण वारंवारसुद्धा या लोकांना सांगून कधी रस्त्याची दुरुस्ती होत नसेल तर महानगरपालिकाचे जे काही अधिकारी असतील, कर्मचारी, हे नेमकं नसतं महानगरपालिकेमध्ये आपले खुर्ची गरम करायला येतात का, हा मोठा प्रश्न आहे. कारण वारंवार पत्र देऊन किंवा वारंवार यांना सांगून किंवा व्हिडिओ घेऊन सुद्धा या लोकांच्या कधी लक्षात येत नसेल आणि हे लोक कधी दुर्लक्ष करत असेल तर नक्कीच या लोकांना या गोष्टीचा जो काही जाब येतो महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून विचारला जाईल. विषय असा आहे की आपण चंदनसार विभागामध्ये कधी राहत असाल किंवा येणं जाणं जे काय असेल तर विरार ईस्ट, विरार पूर्वपासून जो स्टेशनपासूनचं हायवेपर्यंतचा जो रस्ता आहे त्याच्यात जलवाहिनीचं काम चाललेलं आहे आणि साईनाथपासून जो रस्ता खोदला आहे कामासाठी, जो खोदकाम करण्यात आलं आहे ते आता जवळपास ते काम बघता बघता आज घाणे तलावाच्या आसपास ती लाईन पुढे गेली आणि काम चाललेलं आहे. पण जे रस्त्याचं काम अगोदर केलं होतं, जसं की सायनाथपासून सुरुवात केली होती, ती अजून पण त्या कामाची दुरुस्ती करण्यात आली नाही आहे. मध्यंतरी मी एक व्हिडिओ घेतला होता आणि तो पोस्ट केला की लवकरात लवकर तुम्ही या रस्त्याचं काम करावं, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून आपल्या दालनामध्ये, विशेषतः आपल्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येईल. पण झालं असं की त्या व्हिडिओनंतर फक्त त्या रस्त्यावरती आपण कधी चंदनसारला आलात तर तुम्हाला दिसेलच तिथे रस्त्याचं काय त्यांनी जी काय कामं केलीत तर नुसती खडी टाकली आहे, त्याच्यावरती छोटी बारीक खडी टाकली आणि तिथे रोलर फिरून ते काम तेवढंच करण्यात आलं आहे. म्हणजे फक्त फक्त शाश्वती देणं किंवा तात्पुरतं काम करणं हे महानगरपालिकेच्या माध्यमातून केलं जात आहे. त्याच्यानंतर साधारण आता 1 ते 1.5 महिना झाला तरी त्या बनवलेल्या रस्त्यावरती किंवा जे खोदकाम करून जे रस्त्याची वाट लावलेली त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीने या लोकांनी डांबरीकरण केलेलं नाही आहे. जेव्हा महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा विभागाला विचारलं जातं तेव्हा सांगण्यात येतं की बांधकाम विभागाचा जो ठेकेदार आहे तोच पाणीपुरवठ्याचा ठेकेदार आहे, तर त्यांनी ते काम केलं. म्हणजे होतं असं की नेमकं बांधकाम विभाग हे याची जबाबदारी बांधकाम विभाग घेणार आहे की पाणीपुरवठा विभाग घेणार आहे, हा त्यांच्यातला संभ्रम आहे. त्यात लोकांना समजत नाही की कामं लोकांची कशी लवकरात लवकर करून दिली पाहिजे. तर मी महानगरपालिकेचे जे काही अधिकारी आहेत त्यांच्याशी पण संपर्क केला आहे, इंजिनियर लोकांशी संपर्क केला आहे. ह्या जे काय रस्त्याची दुरुस्ती लवकरात लवकर करण्यात आली नाही तर मी मनसे विभाग अध्यक्ष Amol Pawar साहेबांच्या पाडव्यानंतर नक्कीच रस्त्यावरती जे काय मला आंदोलन घ्यायचं असेल त्या पद्धतीने मी आंदोलन घेईल आणि नक्कीच या लोकांना मी जाब विचारणार आहे. कारण काय होतं की वारंवार या लोकांना आपण समजून घेणं किंवा आपण जनसामान्य नागरिक जे काय ते या गोष्टींकडे लक्ष देत नाही आणि सोडून देतं. पण प्रत्येक वेळेस हा सोडून देणं हा पर्याय नाही आहे. कधीतरी या लोकांना कोणीतरी जाब विचारणं, प्रश्न विचारणारी माणसं पाहिजेत. तर मी नक्कीच या पूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो की महानगरपालिकेचे जे काही अधिकारी असतील यांनी लवकरात लवकर रस्त्याची दुरुस्ती करून, डांबरीकरण करून लोकांना योग्य त्यारित्या रस्त्याचं काम करून द्यावे. होतं असं आहे की मी वेस्टला जरी जातो, वेस्टला वगैरे आपण बऱ्याच वेळा बघत असाल की रस्त्याचा जे काय रस्ते वगैरे बनवले आहे तिकडे, त्याची अवस्था थोडी जरी खराब झाली तर ते नसते तिथे डांबरीकरणवर डांबरीकरण करत चालले आहेत, तिथे गरज नसताना. आणि विरार शहरामध्ये ईस्टला म्हणजे पूर्वेच्या बाजूला आपण बघाल की मोठमोठे खड्डे पडलेत, अक्षरशः लोकांचे ॲक्सिडेंट होत आहे, लोक पडतायत आणि काय दुर्घटना घडतात, तरीसुद्धा महानगरपालिकेचे जे काय इंजिनियर असतील आणि वरिष्ठ अधिकारी असतील यांचं पूर्णपणे या गोष्टींकडे लक्ष आहे. एखाद्याचा जीव जाईल तेव्हा हे लोक शुद्धीवर येतील असा हा पूर्ण प्रकार दिसतोय. पण मी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सुचवतोय किंवा मी वॉर्निंग देतोय की आपण लवकरात लवकर ह्या रस्त्याची दुरुस्ती करून डांबरीकरण करावे, अन्यथा महानगरपालिकेचे जे काय अधिकारी असतील, संबंधित अधिकारी असतील, त्यांचे बोर्ड घेऊन आम्ही रस्त्यावरती बसू आणि आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन घेऊ. हा माझा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला लास्टची वॉर्निंग आहे. इथेच थांबतो. बाकी तुम्हाला नाही काम केल्यानंतर काय असेल ते तुम्हाला कळेलच, आंदोलन कशा पद्धतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेना घेऊ शकते. आता एवढंच, इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मनसे.